maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
माननीय पोलीस आयुक्त श्री विनयकुमार चौबे यांनी आज दिनांक एक आठ दोन हजार चोवीस रोजी चाकण आणि महाळुंगे पोलीस ठाण्याच्या हद्दीत वाहतूक कोंडी न समस्या निवारण संदर्भात पाहणी करून गॅब्रियल कंपनी चाकण येथे संयुक्त वाहतूक नियोजन आढावा बैठक घेतली. बैठकीकरिता माननीय आमदार श्री दिलीप मोहिते पाटील, खेड विधानसभा सदस्य, नॅशनल हायवे अथॉरिटी ऑफ इंडियाचे पाच अधिकारी, M I D C engineer, तहसीलदार खेड, गट विकास अधिकारी खेड, कार्यकारी अधिकारी चाकण नगर परिषद, परिवहन वाहतूक आयुक्त आणि परिवहन वाहतूक निरीक्षक पिंपरी चिंचवड, मुख्य अभियंता पुणे महानगर प्रादेशिक विकास मंडळाचे तीन अधिकारी, सार्वजनिक बांधकाम विभाग, रस्ते विकास महामंडळ, प्रकल्प अधिकारी, ग्रामविकास अधिकारी, माननीय खासदार शिरूर यांचे स्वीय सहाय्यक, नॅशनल हायवे अथॉरिटी ऑफ इंडियाचे दोन कंत्राटदार, राज्य वाहतूक विभागाकडील दोन अधिकारी तसेच पोलीस उपायुक्त वाहतूक, पोलीस उपायुक्त परिवहन तीन, सहाय्यक पोलीस आयुक्त वाहतूक, सहाय्यक पोलीस आयुक्त चाकण विभाग, पोलीस निरीक्षक वाहतूक चाकण आणि महाळुंगे तसेच चाकण आणि महाळुंगे पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आणि औद्योगिक विकास महामंडळ, खाजगी कंपन्यांचे एच आर इत्यादी अधिकारी उपस्थित होते. सदर बैठकीत चाकण आणि महाळुंगे परिसरात वाहतूक समस्यांचा आढावा घेऊन सध्याची वाहतूक गर्दीची समस्या सोडवण्यासाठी तात्काळ उपाययोजना करण्याबाबत तसेच इतर संबंधित विभागासोबत संयुक्त कार्यवाही करून समस्या निवारणाबाबत सूचना देण्यात आल्या आहेत.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra eighteen news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.